रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या घरामध्ये हत्तीची मूर्ती कशी असावी हे आज आपण बघणार आहोत. आपल्या शास्त्रामध्ये त्याला काय महत्त्व आहे ते देखील बघणार आहोत. हिंदू धर्मशास्त्रामध्ये हत्तीला शुभ समजले जातं. त्याचप्रमाणे घरामध्ये हत्तीची मूर्ती ठेवल्यास अनेक लाभ होतात असं वास्तुशास्त्रामध्ये म्हटलं आहे. हत्तीच्या मूर्तीला सौभाग्याचं प्रतीक मानलं गेलं आहे. हत्ती ऊर्जेचं देखील प्रतिनिधित्व करतो. घरात हत्तीची मूर्ती असल्यास सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेचा ऱ्हास होऊन घरात सकारात्मक ऊर्जा राहते असंही म्हटलं जातं. हत्तीला शक्तीचं देखील प्रतीक समजलं जातं. तुमच्या घरात जर हत्तीची मूर्ती असेल तर तुमच्या घरावर येणारे सर्व संकट दूर होतात अशी आपल्याकडे मान्यता आहे. <coughs> घराच्या प्रवेशद्वारावर हत्तीची मूर्ती अनेक जुन्या घरांवर किंवा इमारतींवर तुम्हाला आजही हत्तीची मूर्ती पाहायला मिळत असेल. वास्तुशास्त्रानुसार जर घराच्या प्रवेशद्वारावर दक्षिण दिशेला किंवा उत्तर दिशेला तोंड करून हत्तीची मूर्ती असेल तर त्यामुळे तुम्हाला लोकप्रियता मिळते, तुमच्या सन्मानामध्ये वाढ होते, तसेच लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्यावर राहते असं मानलं जातं. चांदीचा हत्ती वास्तुशास्त्रानुसार घरात चांदीचा हत्ती ठेवणं हे शुभ मानलं जातं. चांदीचा हत्ती सौभाग्य, समृद्धी आणि शक्तीचं प्रतीक असतं. घरामध्ये चांदीचा हत्ती ठेवला पाहिजे असं वास्तुशास्त्र सांगतं. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक शक्तींचा नाश होऊन घरात सकारात्मक ऊर्जा येते. त्याचबरोबर लाल हत्ती वास्तुशास्त्रामध्ये लाल रंगाच्या हत्तीला देखील खूपच शुभ समजलं जातं. लाल हत्ती हा शक्ती आणि यशाचं प्रतीक मानलं जातं. तुम्ही लाल हत्तीची मूर्ती तुमच्या घरात दक्षिण दिशेला ठेवू शकता. त्यामुळे तुमच्या मानसन्मानामध्ये प्रचंड वाढ होते. लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्यावर राहते. त्याचबरोबर पांढऱ्या रंगाचा हत्ती, पांढऱ्या हत्तीच्या मूर्तीला घराच्या प्रवेशद्वारावर उत्तर किंवा पश्चिम दिशेला ठेवावे. पांढरा हत्ती हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. तसेच तुमच्या घरात सदैव सकारात्मक ऊर्जेचा वास राहतो. हिरवा आणि काळा हत्ती, हिरवा आणि काळ्या हत्तीला देखील वास्तुशास्त्रामध्ये खूपच शुभ मानण्यात आलं आहे. जर तुमच्या घरात तुम्ही हिरवा किंवा काळ्या हत्तीची मूर्ती ठेवली तर तुम्हाला कायम यश मिळत राहील. आजच्या व्हिडिओमध्ये हत्ती आपण कुठे आणि कसा ठेवावा याबद्दल माहिती बघितली. जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा.